नमस्कार मैत्रिणींनो, सखींनो, तुमचं स्वागत आहे माझं Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज आपण काय करणार आहे, उडीद वडा करणार आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य आहे एक चार पाच मिरच्या घेतल्यात, मीठ, अद्रक आणि ह्या तीन वाट्याने उडीद डाळ मी काय केलेली आहे रात्री हे भिजवून ठेवलेली आहे पाण्यामध्ये. आता तुम्ही कमीत कमी उडदाची डाळ हे चार तास तरी कमीत कमी भिजली पाहिजे. आता आपण काय करणार आहेत, ही जी मुगाची उडदाची डाळ सॉरी उडदाची डाळ जी भिजत टाकलेली आहे ते आपण काय करणार आहेत, बारीक करून घेणार आहेत. आता तुम्ही म्हणताल की अद्रक आणि मिरच्या हे कशासाठी आहे, तर ज्या वेळ काही जणांना फक्त उड उडीद वडा खायला आवडतो, मग तो टेस्टी लागण्यासाठी काय करणार आहेत आपण, एक चार पाच मिरच्या आणि एक एक इंची अद्रक आपण याच्यामध्ये घालणार आहे. त्याच्यामुळं काय होतं, फक्त उडीद वडा आपल्याला खायला बरा वाटतो. सांबर, चटणी किंवा कढी याच्याबरोबर न खाता आपण सा असा फक्तही खाऊ शकतो. आता आपण काय केलेले, ही डाळ बारीक करायला घेतलेले. पण काय होतं, कधी कधी थोडंसं बारीक करताना लवकर बारीक होत नाही, त्यावेळेला काय करायचं आपण थोडं थोडंसं पाणी ओतून थोडं बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे काय झालेलं आहे, आपण सगळे त्या उडदाच्या डाळीचं हे पीठ तयार करून घेतले. आता या वड उडीद वडा करण्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी, एक तर काय करायचं, एकाच बाजूने एका साईडनं असं फेटून घ्यायचं आणि डाळ आपण बारीक केल्याबरोबर मिक्सरमध्ये लगेच वडे तयार करायला घ्यायचे, जेणेकरून आपले वेळ वडे व्यवस्थित फुगतील न सोडा टाकताही. आणि जर तुम्ही असं थांबून जर केलात तर मग ते वे वडे आपले फुगणार नाहीत. आता काय करायचं, ह्या दिशेनेच आपण काय करणार आहेत, एकसारखं असं हे पीठ फेटून घेणार आहे. आता आपलं पीठ काय झालेलं आहे, बऱ्यापैकी हा हलकं फुलकं झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहे, मी एक चमचा मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. आणि हे जे मिरचीचं आपण जे मिरच्या आणि अद्रकचं जे सा पेस्ट करून घेतलेली आहे ते मी याच्यामध्ये घालते. आता आपण हे मिक्स करूया आणि उडीद वडे करून घेऊयात. एकदम हलकं फुलकं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे.
या पिठामध्ये मी काय केलेलं आहे, आणखीन एक चमचा मीठ घातलेलं आहे. एक टीप सतत हे लक्षात ठेवायचं की जेणेकरून आपलं हे उडदाची डाळ कमीत कमी चार तास भिजली पाहिजे. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला मिक्सरमधून काढू त्यावेळेला अलगद असं एकाच साईडनं फेटायचं आणि केल बारीक केल्यानंतर लगेच करायचं. असं बारीक करून दोन दोन तीन तासांनी करू असं करायचं नाही, लगेचच आपण वडे तयार तयार करायला घ्यायचे. आता मी काय केलेलं आहे, या क गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढई ताप याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहेत, हे तेल कडक चांगलं तापू देणार आहेत आणि परत थोडंसं गॅस कमी करून आपण वडे सोडणार आहे त्याच्यामध्ये. माझ्या किडी माझ्याकडं नाही हा उडीद वड्याचा साचा आहे, ह्याला मेदू वड्याचा साचाही असं म्हणलं जातं. याच्यामध्ये की नाही आपण हे जे सार आहे वड्याचं ते घातल्यानंतर डायरेक्ट हे जे होल आहे ह्या होलामधून आपलं हे वडा बाहेर पडणार आहे ह्याच्यामध्ये. तर आता आपण काय करूया, ह्या स याच्यामध्ये जे बॅटर तयार केलेलं आहे वड्याचं ते आपण घालून घेऊया. आता मी काय केलेलं आहे, ह्या साच्यामध्ये पूर्ण आपलं हे उडीद वड्याचं जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घातलेलं. आता आपण काय करणार आहेत, आता ह्या साच्याने आपण वडे पाडणार आहे. बघा, हा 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 वा, कसा छान सुंदर वडा पडतो, गोल गरगरीत छान असे आपले छान छान वडे तेलामध्ये केलेले. बघा मैत्रिणींनो, न सोडा टाकताही आपला वडा कसा असा एकदम फुगलेला आहे छान. आता आपण याला जास्त ग फुल गॅसवर नाही हे करायचं, तळायचं, तर मध्यम आचेवर काय करणार आहेत आपण याला छान खरपूस असं छान थोडंसं ब्राऊन कलर येईल असं आपण याला तळून घेणार आहे. बघा मैत्रिणींनो, खूप छान फुगलेला आहे, कारण आपण त्याला छान फेटलं ना त्याच्यामुळं तो वडा हलका फुलका झाला आणि तो एकदम खुसखुस आपला छान असे गोल गोल आकाराचे पण पडले बघा छान. अशा प्रकारे आपले काय झालेले आहेत, हे छान वडे तळून झालेले आहेत. आता आपण काय करूया, आणखीन राहिलेले वडे आपण काढून घेऊयात.
अशा प्रकारे आपले काय झालेले आहेत, हे उडीद वडे तयार आहेत. हे बिना सोड्याचे आहेत. माझ्या मुलाला की नाही सोडा घातलेला आवडत नाही. तर आता आपण काय करूयात, हे हे जे दुसरं बॅटर राहिलेलं आहे त्याच्यामध्ये मी काय करणार आहे, अर्धा हा छोटासा चमचा, हा एक एक चमचा असा हा छोटासा आहे, याने मी एक चमचा सोडा घालणार आहे. आता आपण दोन्ही प्रकारचे बघूयात वडे. आता हा जो केलेला आहे मी आत्ता तो बिना सोड्याचा आहे. आता मी याच्यामध्ये एक चमचा हे सोडा, खायचा सोडा आपला घालणार आहे आणि ते घालून आपण राहिलेले हे थोडे वडे करून घेऊयात. बघा मैत्रिणींनो, आपण हा जो वडा केलेला होता बिनतेलाचा, आता प्रत्येकजण काय म्हणतं तुम्ही सोडा नाही वापरला हे नाही, तर हे किती छान झालेला आहे वडा, मस्त असा आतून एकदम छान हे झालेला आहे. आणि हा सोडा घातलेला बघा, आतून एकदम तेलकट तेलकट असा झालेला आहे. तर तुम्ही शक्यतो तेल न वा सोडा न खायचा वापरता तुम्ही हा अशा प्रकारे छान वडा तयार करा. बघा किती सुंदर, किती मस्त असा आपला हे वडा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपले काय झालेले आहेत, हे सुंदर असे छान न सोडा घातलेले हे वडे आपले छान तयार झालेले आहेत. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझे चॅनल Archana Vaibhavi Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you.